गुंडाविरोधी पथकाने जबरदस्तीने लुटमार करून दहशत निर्माण करणाऱ्या फरार आरोपितास जेरबंद करून केली उत्कृष्ट कामगिरी. उपनगर पोलीस ठाणे हद्दीत रावल वाईन्सच्या समोर फिर्यादी अलका रामा साटोटे या हातगाडीवर शेंगदाणे फुटाण्याची विक्री करत असताना आरोपी सागर सदावर्ते, किरण पाटील, रोहित जाधव व दोन अनोळखी इसम यांनी मागील भांडणाचा राग मनात धरून फिर्यादी यांना शिवीगाळ व धमकी देऊन त्यांच्या हातगाडीवरील शेंगदाणे फुटाण्यांचा माल इकडे तिकडे फेकून हातगाडी पलटी करून आरोपितांनी फिर्यादी यांना लाकडी दांडक्याने मारहाण करून फिर्यादीकडे असलेले 700 रुपये जबरदस्तीने काढून घेतले म्हणून उपनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेण्याकरिता संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर व प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांनी गुंडाविरोधी पथक यांना आदेशित केले होते. ताब्यात घेऊन त्यास पुढील तपासकामी उपनगर पोलीस स्टेशन नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, मलंग गुंजाळ, राजेश सावकार, सुनील आडके, प्रवीण चव्हाण, निवृत्ती माळी, मनीषा कांबळे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.